जयकुमार गोरेंकडून सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या कुटुंबातील महिलेचा छळ, संजय राऊतांचा गंभीर आरोप. 2.5 वर्षाचा फॉर्म्युला, काँग्रेसचा विरोधी पक्षनेते पदावर दावा, मविआत उद्धव सेनेची कोंडी. अबू आझमींच्या विधानावरून विधिमंडळात प्रचंड गदारोळ, दिवसभरासाठी दोन्ही सभागृह तहकूब. विधानसभा उपाध्यक्षपद ajit pawar गटाला, राजकुमार बडोले, अण्णा बनसोडे यांची नावे चर्चेत. साखर महागणार, ISMAचा अंदाज. सोने 1200 तर चांदीत 1000ची वाढ. संपूर्ण जगाला दिशा दाखवणारा भारत एकमेव ध्रुवतारा, RSS प्रमुख मोहन भागवत यांचं म्हणणं. माधवी बुच यांच्यावर गुन्हा नोंदवण्याच्या आदेशाला स्थगिती, हायकोर्टाच्या एकलपीठाचा निर्णय. OBC आरक्षण आव्हान याचिका कुणाची? कोर्टाचा संताप. पालिका निवडणुका सुनावणी आता 6 मे रोजी असणार आहे. एकावर तत्काल कारवाई तर दुसऱ्याची पाठराखण हे चालणार नाही, जांबुवंत सागरबाई मनोहर यांचं म्हणणं. करमाळ्यात लाडक्या बहिणी महिला दिनी करणार आंदोलन, 1500 नको, गावातील दारू बंद करा, करमाळ्यातील एका बड्या नेत्याच्या गावातील प्रकार. टीम इंडियाची चॅम्पियन्स ट्रॉफी फायनलमध्ये धडक, ऑस्ट्रेलिया 4 विकेट्सने धुवा, विराट खेळीसह 2023च्या पराभवाचा वचपा. ट्रम्प यांची मोठी घोषणा, भारताचे नाव घेत म्हणाले, या देशांवर 2 एप्रिलपासून कर लादणार, सिनेटला केले संबोधित. मला आत्महत्या करावीशी वाटतेय, स्वारगेट प्रकरणातील पीडित तरुणी बदनामीने व्यथित. बिबट्याचा हल्ला नसून अनैतिक संबंधांतून चुलतीचा पुतण्याने केला खून.
Sandhya live.